Bjpपनवेल विधानसभा मतदारसंघात महिला सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाचा उपक्रम राबवण्यात आला. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पुढाकाराने प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत तब्बल 4250 महिलांना घरघंटी आणि शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. मार्केट यार्ड येथे झालेल्या या कार्यक्रमात आमदार प्रशांत ठाकूर यांनी महिलांना स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचे आवाहन केले. विविध सरकारी योजनांमुळे महिलांसाठी अनेक संधी उपलब्ध झाल्या असून मिळालेल्या यंत्रसामुग्रीचा योग्य वापर करून स्वतःचा व्यवसाय वाढवावा, असेही त्यांनी सांगितले. या उपक्रमामुळे पनवेलमधील हजारो महिलांना रोजगाराची नवी दिशा मिळाली आहे. पुढील टप्प्यातही अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार असून इच्छुकांनी नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, जिल्हा अधिकारी अमित देवेकर, महिला व बाल विकास अधिकारी सुनीता ओवळ, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा प्रिया मुकादम, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, अमित जाधव, पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, संयोजक संतोष पवार व ॲडव्होकेट चेतन जाधव आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.